हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण दुपारच्या चहाबरोबर खायला मूगडाळच्या मठरीची रेसिपी. अगदी खमंग आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतली आहे आपण 1 वाटी मूगडाळ, जी आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 2 ते 3 तासासाठी आपल्याला रेस्टला ठेवायची आहे. भिजलेल्या मूगडाळीमधलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 चमचे मूगडाळ आपण वाटीमध्ये साईडला ठेवणार आहे. उरलेली मूगडाळ मिक्सरच्या भांड्यामधून छान फिरवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि याला पण छान फिरवून घ्यायचं आहे बघा. आणि तयार झालेली पेस्ट आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण 1.5 वाटी, मोठी वाटी घ्यायची आहे गव्हाचं पीठ, आता ती टाकणार आहे. सोबतच टाकणार आहे आपण जी साईडला काढून ठेवली होती मूग डाळ ती टाकणार आहे. चिली फ्लेक्स सोबत वर दिलेले सर्व इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे बघा. नंतर सोबत त्यामध्ये टाकायचं आहे बारीक कट केलेले कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि मोहनसाठी आपण तुपाचा वापर केलेला आहे. 2 चमचे मी साधं तूप टाकलेलं आहे बघा, गरम करून टाकलेलं नाही आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला मिक्स करायचे आहे आणि मस्तपैकी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून सर्व इन्ग्रेडियंट छान भिजवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्टला ठेवणार आहे. बघा रेस्ट झाल्यानंतर छानपैकी त्याला चुरून घ्यायचं आहे आपल्याला या गोळ्याला आणि एक मोठी गोळा घ्यायचा आहे आणि मस्तपैकी एक मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. पातळ अशी चपाती लाटायची आहे बघा आपल्याला. मस्तपैकी पीठ लावायचं आहे आणि छान आपल्याला पातळ पातळ चपात्या लाटून घ्यायची आहे बघा. आणि मटरीच्या साईजचं तुमच्याकडे जे कुठलंही भांडं असेल त्यानुसार तुम्ही त्याला आकार द्यायचा आहे. मटरीचं साईजचं तुम्ही कट करून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने छान पातळ पातळ चपाती लाटायची आहे. मी तुम्हाला थिकनेस दाखवते बघा. अशा पद्धतीने चपाती लाटायची आहे. काट्याच्या चमच्याने त्याला अशा आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे, कारण तळताना ते फुलले नाही पाहिजे म्हणून बघा. आता आपल्याला मटरीच्या साईजचं एक भांडं घ्यायचं, तुमच्याकडे जे कुठलं अवेलेबल असेल तुम्ही ते घ्या आणि त्याने अशा पद्धतीने मटरी तयार करून घ्या बघा. आणि मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा. तेल गरम होईस्तोवर मी एका कपड्यावर मठरी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने माझ्या बाकीच्या सर्व मठरी तयार करून घेतलेली आहे. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये मठरी तळून घेणार आहे. तर मठरी आपल्याला मंद आचेवरच तळायची आहे बघा. कडकडीत तळायची नाही, नाहीतर ते मठरी नरम राहील. आणि मस्तपैकी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मठरी तळून घ्यायची आहे. एकदम खमंग आणि स्वादिष्ट अशी मठरी तयार होते बघा. छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकदम क्रंची खुसखुशीत मठरी तयार होते बघा. मी तुम्हाला दाखवते. छानपैकी आपली मठरी तळून झाली आहे. मी एका चाळणीमध्ये त्याला काढून घेणार आहे. त्यामुळे काय होते, एक्स्ट्रा तेल असेल ते चाळणीमधून निघून जाते बघा. आणि लगेचच थोडंसं कोमट झाली मठरी की आपण ते डब्यामध्ये भरून ठेवणार आहे बघा. छान आपली मठरी तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी होती की नाही बघा, मी तो तोडून दाखवते. एकदम खुशखुशीत अशी मठरी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.